Chintamani guest house समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्यानामधलं अतिक्रमण. समोरचा भाग बघून घ्या मित्र. ओके, जय महाराष्ट्र. हे बघा मित्र, रोडटच अतिक्रमण काढलं गेलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्यानासमोर. आणि याच्यानंतरचं अतिक्रमण आहे हा भाग मागचा चिंतामणी लॉजिंग आणि बेअरबार हे सर्व काढण्यात यावं. पिंपरी चिंचवडसारखा हे जसं काढलं गेलं तसं ते काढण्यात यावं. छत्रपती शिवाजी महाराजांचं उद्यान आहे मागा. दोन नंबरचे धंदे करतात लॉजिंगमध्ये आणि अतिक्रमण करून बसलेले आहेत. चिंतामणी गेस्ट हाऊस आवाज ते ब्राह्मण लोकांचा, ते काढण्यात यावं पहिला. छत्रपती शिवाजी महाराजाचं उद्यान मेहकर पोलीस स्टेशनच्या समोर. आणि अशा प्रकारे आम्ही 2024 आणि 2025मध्ये लघवी संडासच्या हिशोबातले आम्ही व्हिडिओ टाकले होते मित्र. आणि समोरचं अतिक्रमण भिंतीपर्यंत पडलं 70 वर्षापर्यंतचं. हे बघा, हे धंदे करणारे लोक रोडटाच. आणि इथं बघा, हे धंदे करतात, यांचं घाण पाणी मागायचं. चिंतामणी लॉजिंग, हे चिंतामणी लॉजिंग मित्र अतिक्रमणमध्ये यानंतर झालेलं अतिक्रमण हे पाडण्यात यावं. जसं पिंपरी चिंचवडमधलं 70 ते 80 वर्षाचं अतिक्रमण पाडलं गेलं, तसं हे चिंतामणी लॉज हे सर्व अतिक्रमण, इथं Juna.Bas.Stap होता, हे सर्व मोकळं करण्यात यावं मित्र. बरोबर, हे पूर्ण टोटल अतिक्रमण काढण्यात यावं, जसं पिंपरी चिंचवडचं काढण्यात आलं तसं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. त्रास होतोय जनतेला. छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा होऊन राहिला इथं उंच, हे सर्व दिसायला पाहिजे, सर्व मोकळं झालं पाहिजे पुरं.